मित्रांनो, एक खूप साधा प्रश्न आहे, पण त्याचं उत्तर साधं नाही आहे. साधारणतः प्रश्न असा आहे की सोरायसिसवर उपचार कसा करावा. आता ज्यावेळेला हा प्रश्न विचारण्यात येतो, उदाहरणार्थ सोरायसिस रुग्णाने हा प्रश्न विचारला असेल तर सोरायसिस याचा अर्थ दृश्य सोरायसिस, म्हणजे आपल्या शरीरावर जो सोरायसिस दिसतोय, चट्टे आहेत, खाज आहेत, याचा उपचार. आणि साधारणतः ॲलोपॅथिक शास्त्राकडे आपण पहिल्यांदा जातो, मलम घेतो, ते मलम लावलं की आपल्या शरीरावरचे सोरायसिस चट्टे नाहीसे होतात. त्यामुळे आपल्याला वाटतं आपण उपचार घेतलेला आहे आणि हे मलम हाच एक उपचार आहे, आता मलमाने गेलेला आहे, आता आपण मलम बंद करूया आणि काही दिवस परत सोरायसिस येत नाही, परत आला की तेच मलम लावूया. अशा प्रकारे सोरायसिस दरवेळेला जेव्हा येईल तो जास्त प्रमाणात येईल आणि काही वेळाने ते मलमाचाही फरक पडणार नाही. मग तुम्हाला ॲलोपॅथीची अंतर्गत औषधी देण्यात येतील की ज्याच्याने सोरायसिसची लक्षणं तात्पुरता दाबली जातील. बरं, ती औषधं घेतल्यावर सोरायसिस नियंत्रणात येतो, औषधं बंद केल्यावर परत येतो, परत त्याच्या पुढची औषधं देण्यात येतात. हा अनेक रुग्णांचा अनुभव आहे. आणि मग त्यावेळेला जे सरांना विचारतात डॉक्टरांना की डॉक्टर, आता मी गेल्या 2 वर्षापासून औषध घेतो आहे, मी औषध घेतो आहे, सोरायसिस बंद होतो, औषध बंद केल्यावर परत येतो. त्यावेळेला अशी माहिती मिळते की मित्रा, हा सोरायसिस अनुवंशिक आजार आहे, हा फक्त नियंत्रणात आणता येतो, हा पूर्ण कधीही दुरुस्त होत नाही. आपल्याला अशा प्रकारे सोरायसिस दुरुस्त करायचा आहे का? मग आपण विचारतो की मला सोरायसिस असा दुरुस्त करायचा आहे की औषध बंद केल्यावरही परत यायला नको. मग असं कुठलं औषध आहे की तुम्ही औषध घ्या विशिष्ट काळाकरता, बंद करा, सोरायसिस येणार नाही? तर असं औषध आहे आणि ते आहे होमिओपॅथिक औषध. पण होमिओपॅथिक उपचार आणि आपण पहिल्यांदा घेतलेला उपचार याच्यामध्ये खूप फरक आहे. याच्यासाठी सोरायसिसचं मूळ कारण काय? सोरायसिसचं मूळ कारण असं की प्रतिकारशक्तीमध्ये बिघाड निर्माण झाल्यामुळे आपलं जे शरीर आहे हे त्वचा 10 ते 15 पटीने जास्त निर्माण करतो आणि ज्या वेळेला ह्या जास्तीची त्वचा आपल्या शरीरावर तयार होते आणि गळत असते त्याला तुम्ही सोरायसिस म्हणता. पण हा सोरायसिसचा परिणाम आहे, कारण प्रतिकारशक्ती आहे. तो प्रतिकारशक्तीमधला दोष जर आपण दुरुस्त केला तर तुम्हाला इतर लोकांप्रमाणेच तुमची त्वचा तयार होईल आणि पुन्हा औषध बंद केल्यावर सोरायसिस येणार नाही. पण हा उपचार करताना आपला बाह्य सोरायसिस जो आहे हा काही दिवस तुम्हाला सहन करावा लागणार आहे, कारण प्रतिकारशक्तीमधला दोष दुरुस्त करताना त्याच्यासाठी ज्यावेळेला औषध देण्यात येतो त्यावेळेला हा सोरायसिस जाण्यासाठी कारण साधारणतः 1 ते 3 वर्ष लागतात, कमीत कमी 1 वर्ष. कारण औषध बंद केल्यावरही सोरायसिस यायला नको असं जर हवं असेल तर अंतर्गत सोरायसिस दुरुस्त करायचा आहे, बाह्य नाही. आपल्याला कुठला सोरायसिस दुरुस्त करायचा आहे, बाह्य की अंतर्गत दोष, यानुसार सोरायसिसचा उपचार कसा करावा हे महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार आपण उपचार घ्यावा. धन्यवाद.